नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. UPI वरून डिजिटल पेमेंट करण्यास येत आहे अडचण. भारतात UPI server पुन्हा एकदा डाऊन झालाय. त्यामुळे शनिवार सकाळपासून डिजिटल पेमेंट करताना लोकांना अडचणी येत आहेत. UPIमध्ये आलेल्या या अडचणीमुळे लाखो युजर्स डिजिटल पेमेंट करू शकत नाहीयेत. अचानक झालेल्या या बिघाडामुळे फोनपे, गुगल पे आणि पेटीएमद्वारे देणे घेण्याचे व्यवहार करणाऱ्या सर्वसामान्य आणि व्यापारी हैराण झाले. डाऊन डिटेक्टरच्या आकड्यानुसार दुपारपर्यंत जवळपास 1168 तक्रारी UPI सर्व्हिसबद्दल नोंदवण्यात आल्या आहेत. यात गुगल पेवर 96 आणि पेटीएमवर 23 युजर्सनी अडचणी येत असल्याची माहिती दिली आहे. UPIकडून याबद्दल अजूनपर्यंत कुठलंही अनधिकृत स्टेटमेंट आलेलं नाही आहे. मात्र मागच्या काही दिवसात UPI down होण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. सध्या UPI कशामुळे डाऊन आहे ते नेमकं कारण NPCIनं सांगितलेलं नाही, पण लाखोंचे व्यवहार यामुळे ठप्प होऊन बसले. भारतात जीपे, फोनपे आणि पेटीएमवरून पेमेंट करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. लाखो रुपयांच्या वस्तूपासून ते 5 ते 10 रुपयांच्या वस्तूंसाठी डिजिटल पेमेंट केलं जात आहे.